ताकरीबान भामठाण परिसरात आज 29 ऑक्टोबर पहाटेपासून संततधार पावसास प्रारंभ झाला आहे. दिवाळी संपल्यानंतर वातावरण खुलू लागेल, पिकांची कापणी सुरळीत होईल अशी प्रांजळ अपेक्षा बळीराजाला होती. परंतु समोरची परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. पाहता पाहता गडद ढग आणि अवतरलेल्या जलधारांनी शेतकरी महासंकटात सापडला आहे. संपूर्ण महिन्याभराची मेहनतीने जीवापाड जपलेले कपाशीचे पांढरे सोने वेचणीस आले असताना पिकाच्या पांढऱ्या बोंडांवर सततच्या पावसाचा मारा होतो आहे. कपाशीचे पीक काळवंडण्याचा, हातचे जाण्याचा धोका अत्यंत भयावह पद्धतीने वाढला आहे. शेतकरी वर्ग हा संकटांना तोंड देताना आता पुरता निराश झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या 2 ते 5 एकरांवरील कपाशीचे पीक पावसात भिजल्याने काजळी धरू लागले आहे, बोंडे काळवंडत आहेत. फार मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यात कापसाचे नुकसान होत आहे. भारतीय पातळीवर कपाशीचे भाव कागदावर 6500 ते 8500 क्विंटल दाखवले जातात, पण प्रत्यक्षात बाजारात गुणवत्तेचा फरक आणि व्यापाऱ्यांच्या मनमानीमुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागत आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या आर्थिक अवस्थेवर तिहेरी संकट लादले आहे. मागील वर्षातील उत्पादन खर्च, यावर्षीची तोडणी आणि पावसामुळे झालेली हानी. बळीराजाच्या हातात यंदा साधा दिवाळीचा आनंदही शिल्लक राहणार नाही अशी भीती व्यक्त होत आहे. शेतकरी प्रतिनिधींच्या मते यावर्षी प्रत्येक घरातच सणासुदीच्या काळात अंधार आहे. सरकारने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, हमीभाव मिळावा, खरेदी केंद्रांची संख्या वाढवावी अशा मागण्या शेतकरी आणि स्थानिक प्रतिनिधी करत आहेत. शेतकऱ्यांचा अनुभव: माझ्या 2 एकर शेतातील कपाशी पूर्णपणे भिजली आहे. खर्चाच्या पैशावर मोठा फटका बसला आहे. पहिल्या तोडणीतील पीक बाजारात घेऊन गेलो, पण भाव मिळत नाही. आर्थिक अडचण वाढली आहे. संजय खंडागळे, शेतकरी. शासनाकडे मागणी: या नैसर्गिक संकटात बळीराजाला दिलासा मिळावा यासाठी राज्य शासनाने तत्काळ उपाययोजना कराव्यात. नुकसान भरपाईसाठी तातडीचे आदेश द्यावेत. बाजारात चांगला भाव मिळावा अशी मागणी सर्वच शेतकरी करत आहेत. JTV मराठीसाठी भामठाण, संदीप.